नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. आंतरजातीय प्रेम विवाह, मारहाण आणि स्वीकारही. पुण्यातील एका दाम्पत्यासोबत घडलेली घटना सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. पुण्यातल्या खेड तालुक्यातील खरपुडी गावात आंतरजातीय विवाह केलेल्या विश्वनाथ आणि प्राजक्ता यांच्या प्रेम कहाणीत आता मोठा ट्विस्ट आलाय. प्राजक्ताच्या घरच्यांनी तिच्या पतीला स्वीकार केल्याची माहिती समोर आली आहे. भर चौकात विश्वनाथ आणि प्राजक्ता या दाम्पत्याला मारहाण करण्यात आली होती. एवढंच नाही तर प्राजक्ताचं अपहरण केल्याची घटना घडली होती. आता प्राजक्ता ही स्वतः तिच्या कुटुंबियांसह खेड पोलिसात हजर झाली आहे. गोष्ट इथेच संपत नाही तर खरा ट्विस्ट पुढे आहे. या प्रकरणात पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल मांडवे यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राजक्तानं पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की, माझे अपहरण झाल्यानंतर कुटुंबियांनी मला समजावलं. आता आमच्यातील कटुता संपली असून ते माझ्या पतीला स्वीकारतील. आता प्राजक्ताच्या या विधानामुळे दोन्ही कुटुंबांमध्ये समेट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता पाहूयात नेमकं काय घडलं होतं. घरच्यांचा विरोध असल्यामुळं प्राजक्ता आणि विश्वनाथ गोसावी या दोघांनी पळून जाऊन लग्न केलं होतं. त्यामुळं प्राजक्ताचे कुटुंबीय तिच्यावर खूप नाराज होते. तिनं केलेल्या प्रकारामुळं समाजात आपली बदनामी झाल्याचा राग त्यांच्या मनात होता आणि त्यातूनच प्राजक्ता आणि विश्वनाथ या दोघांनाही भर चौकात मारहाण करण्यात आल्याची घटना घडली होती. त्यानंतर प्राजक्ताचं अपहरण केलं होतं, याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या घटनेनंतर खेड पोलीस ठाण्यात प्राजक्ताचा भाऊ, आई आणि इतर असे मिळून एकूण 15 जणांच्या विरोधात अपहरण आणि गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्राजक्तानं स्वतः हजर होऊन समेटाची भूमिका घेतली असली तरी पोलिसांनी कायद्यानुसार पुढील कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. अपहरणाच्या तक्रारीनुसार संबंधित आरोपींना उद्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर न्यायालय जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येणार आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे उद्याच या दाम्पत्याचा लग्नाचा वाढदिवसही आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.